सोमवती अमावस्येच्या दिवशी जरूर करावे हे महत्त्वाचे उपाय. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला जर आपले दुःख दूर करायचे असेल तर आपल्या डाव्या हातामध्ये 7 चिमूट काळे तीळ ठेवावे आणि त्यावर एक थेंब मोहरीचे तेल टाकायचे आहेत आणि त्या तिळांना 108 वेळा ओम नमः शिवाय बोलून अभिमंत्रित करायचे आहेत. अभिमंत्रित कसे करायचे आहेत तर 108 वेळा ओम नमः शिवाय बोलल्यानंतर त्या तिळांना थोडीशी फूंक मारायची आहेत. नंतर ते तीळ एका मातीच्या दिव्यामध्ये ठेवून कापुराने जाळावे. सूर्यास्त झाल्यानंतर हा प्रयोग करायचा आहे. हे जाळल्यानंतर त्या राखीने आपल्या मस्तकावर आणि कंठावर टिळक करावे. जेही जीवनामध्ये दुःख असेल तुरंत दूर होईल. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुळशीची काडी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये फिरवून स्नान जो व्यक्ती करतो, शिवमहापुराण कथा सांगते की वर्षामध्ये जेवढ्या सोमवती अमावस्या पडतात, शनी अमावस्या पडतात, सर्व अमावस्याचे पुण्य त्या व्यक्तीच्या खात्यामध्ये जमा होते. शास्त्र सांगते की सोमवती अमावस्येच्या दिवशी या तिन्ही आऊत पितर वासुक घरातील स्त्री पिंपळाची परिक्रमा करते किंवा तुळशीची परिक्रमा करते, पूजन करते, दान करते, सोमवती अमावस्येच्या दिवशी करत असेल, या तिघांना त्याचा भाग प्राप्त होतो आणि ते तरून जातात. नंतर त्यांना पिंडाची जरूरत पडत नाही, त्यांना तर्पणाची जरूरत पडत नाही. सोमवती अमावस्येचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये जास्त आहेत. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला पहिले पिंपळाच्या झाडाला जलदान करायचे आहेत आणि कच्च्या सुताचा सफेद धागा 7 वेळेस परिक्रमा करून आपण पिंपळाच्या झाडाला बांधायला पाहिजे. शास्त्र सांगते की सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली पूजा जी केली जाते मलाही प्राप्त होते आणि पितरांनाही प्राप्त होते. सोबत जल अर्पण केल्यानंतर 108 प्रदक्षिणा केली पाहिजे. आपण 108 प्रदक्षिणा करू शकत नसेल तर कमीत कमी 7 प्रदक्षिणा सफेद धाग्याने करायला पाहिजे. त्यानंतर दक्षिण दिशेला एक दीपदान करावे. एक पिंपळाचे पान घेऊन पिंपळाच्या पानावर आपण ओम लिहावे, त्यावर काळे तीळ ठेवावे आणि त्यावर दिवा ठेवावा आणि आपल्या पितरांच्या निमित्त दक्षिण दिशेला तोंड करून प्रज्वलित करावा. हे श्रेष्ठ कार्य आपल्या पितरांच्या निमित्त सोमवती अमावस्येच्या दिवशी करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी विशेषतः नदीमध्ये स्नान करण्याचे महत्त्व आहेत. पण आपण गंगा स्नान करू शकत नसेल तर गंगाजल आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायला पाहिजे आणि थोडीशी काळी तीळ आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायला पाहिजे. पहिले कार्य आपल्याला हे करायचे आहेत सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी तर्पण अवश्य करायला पाहिजे. सनातन धर्मात धनाची देवी लक्ष्मीसाठी संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावण्याची परंपरा आहे. अमावस्येच्या दिवशीही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देते. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पांढरे वस्त्र परिधान करावे. आपल्या पूर्वजांचे स्मरण करा आणि त्यांना प्रार्थना करा. तर्पणासाठी पितरांना काळे तीळ, पांढरी फुले आणि कुश याचे जल अर्पण करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृचालिसा पाठ करून संतप्त पितरांना शांत केले जाऊ शकते. पितृचालिसाचे पठण पितरांच्या आत्म्याला शांती प्रदान करते. याशिवाय ह्या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान आणि दान करावे. सोमवती अमावस्येला काळे तीळ, दही, दूध, कपडे, फळे, अन्न इत्यादी गरीब आणि गरजूंना दान करावे. सोमवती अमावस्येला पती पत्नीचे नाते सुधारवण्यासाठी उपायही करता येतात. यासाठी पती पत्नी दोघांनीही सोमवती अमावस्येचे व्रत पाळावे. सकाळी स्नान केल्यानंतर विधीनुसार भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या कृपेने तुम्हाला अधिक सौभाग्य प्राप्त होईल आणि वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. नंबर 10, सोमवती अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण आणि पिंडदान केले जाते. अशा स्थितीत ह्या दिवशी घराबाहेर दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, कारण ही पूर्वजांची दिशा मानली जाते. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. अमावस्या तिथीला पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसह पूर्वजांचा वास असतो. त्यामुळे सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाजवळ मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यास शुभ फळ प्राप्त होते. खरे तर लोक रोजच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवे लावतात, पण सोमवती अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. याशिवाय व्यक्तीला आर्थिक विवंचनेतून आराम मिळतो. वैवाहिक जीवनात आनंद आणण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास ठेवा आणि शिव आणि शक्तीची पूजा करा. देवी पार्वतीला सुहागचे साहित्य म्हणजेच 16 मेकअपच्या वस्तू आणि लाल चुनरी किंवा साडी अर्पण करा. देवी पार्वतीच्या आशीर्वादाने तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. सोमवती अमावस्याला पूजा करताना पती पत्नी दोघांनी मिळून शिवमंत्राचा जप करावा. शिवाच्या कृपेने तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. नंबर 15, घरामध्ये नकारात्मकता वाढली असेल किंवा एखाद्याची वाईट नजर लागली असेल असे वाटत असेल तर सोमवती अमावस्याला पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा. या वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या सोमवारी येत आहे. या कारणास्तव ही सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. अशा स्थितीत सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून त्यांच्या मंत्राचा जप केल्याने कौटुंबिक संकट दूर होऊन शांती लाभते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.